Geo Marathi, ते धडक ते धडक.
जे काय विधानसभेला नाराज झालेले, बाजूला गेलेले माणसंसुद्धा आता आपल्याबरोबर येत आहेत. लोकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद यानिमित्तानं मिळतोय. निकाल होईल तो 27-0 होईल. एका बाजूला विकासाच्या गप्पा केल्या जातील, अफवांचं पीक उठलेलं आहे. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. उमेदवार मिळत नसताना उमेदवार उभा करायसाठी एकेका माणसाला 50-50 लाख आणि कोटकोट रुपयाची ऑफर देण्यात आली. त्या धनशक्तीच्या जोरावर माणसे विकत घेण्याची चाललेली प्रवृत्ती आणि विटे शहरामध्ये वाढलेली बेबंदशाही, विरोधकाची बोलती बंद केल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छितो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि अशोकराव गायकवाड धडाकेबाज शैलीत आणि ताकदीने मैदानात उतरलेत. युवा नेते अमोल बाबर यांच्या प्रभागातच भाजपने टाईट यंत्रणा लावली आहे. यावेळी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी आपल्या आक्रमक स्टाईलमध्ये बाबर गटावर हल्लाबोल केलाय. विट्याचा निकाल 27-0 असाच करणार असा विश्वास यावेळी ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी व्यक्त केलाय. विधानसभेला नाराज झालेली आणि बाजूला गेलेली माणसं पुन्हा आपल्याबरोबरच येत आहेत.
देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलंय. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगर परिषदेला काहीही कमी पडणार नाही याची हमी मिळाली आहे. अफवांचे पीक उठलेले आहे, त्यामुळे विटेकरांनी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आम्ही विरोधकांची बोलती बंद केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देत माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी प्रचाराची धडाकेबाज सुरुवात केली आहे. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
नमस्कार. विटा नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक 2 डिसेंबर रोजी होते आणि 3 डिसेंबरला निकाल आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या विटे शहरामध्ये आम्ही सर्वांनी मिळून एक सक्षम आणि सबळ पॅनेल आपल्यासमोर उभा केलेला आहे. हे करत असताना सर्वांना न्याय मिळावा आणि सर्व वार्डमधल्या लोकांच्या पसंतीनुसार सर्व उमेदवारांनी या निमित्तानं उभा करण्यात आलेले आहे. जनता पार्टीच्या वतीनं आपल्या या सगळ्या शहरामध्ये निवडणुकीचा प्रचार करीत असताना लोकांच्याकडून प्रचंड प्रतिसाद या निमित्तानं मिळतो आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कमी पडलेलं मताधिक्य या निमित्तानं लोकांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की भाऊ आणि अशोक भाऊ, आपण दोघंजण आमच्यासमोर आलेला आहात आणि या गावाची जबाबदारी आपण घेत आहात, तर निश्चितपणे तुमच्याबरोबर राहण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. मला पूर्णपणे खात्री वाटते येत्या निवडणुकीमध्ये 2 डिसेंबरच्या निवडणुकीनंतर निकाल होईल तो 27-0 होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मी या ठिकाणी अतिशय नम्रपणे आपल्याला सांगू इच्छितो, आत्ताची निवडणूक ही वेगळ्या विचारावरती निवडणूक चाललेली आहे. एका बाजूला विकासाच्या गप्पा केल्या जातील आणि दुसऱ्या बाजूला ह्या विटे शहराचं वैभव पुनश्च निर्माण करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी पुढच्या काळामध्ये कार्य करू, अशा मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाणार आहे. एका बाजूला सरकारच्या माध्यमातून गेल्या 4-5 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून कामं करत असताना मिळालेला पैसा, त्या धनशक्तीच्या जोरावर माणसे विकत घेण्याची चाललेली प्रवृत्ती, या निमित्ताने विटे शहरामध्ये वाढलेली बेबंदशाही, नगर परिषदेच्याकडं प्रशासकीय कारभार असताना तिथं राज्य शासनाच्या माध्यमातून होत असलेला अनागोंदी कारभार आणि या शहरामध्ये असणारे असुरक्षिततेचं वातावरण, या सगळ्याच्या विरोधामध्ये आम्ही सामान्य जनता एकत्रितपणे या निमित्ताने त्यांच्या विरोधात लढतोय. मला पूर्णपणे खात्री आहे की सामान्य जनता आणि विटेकर जनता प्रचंड सुज्ञ आहे. चांगलं काय आणि वाईट काय या गोष्टीची त्यांना जाणीव आहे आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्याचा साकल्याने विचार करून विटाकर जनता भारतीय जनता पार्टीच्याच पाठीमागे राहील याचा मला पूर्णपणे विश्वास वाटतो. राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री या सर्वांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. विटा नगर परिषदेला या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काहीही कमी पडणार नाही याची हमी आम्हाला दिलेली आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेलो आहोत. सर्व वार्ड वार्डामध्ये बायका, मुलं, आबालवृद्ध सर्वजण प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. एक प्रकारचा नवीन उत्साह, एक प्रकारचं चांगल्या प्रकारचं वातावरण आणि प्रचंड कार्यकर्त्याच्यामध्ये असणारे आत्मविश्वास याच्या बळावरती आम्ही निश्चितपणे निवडणूक जिंकू याची मला पूर्णपणे खात्री आहे. अजून प्रचाराचे 10 दिवस बाकी आहेत. या 10 दिवसामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप होणार आहेत, अनेक शस्त्र अस्त्र बाहेर काढली जातील. त्या सगळ्याचा आम्ही या ठिकाणी समर्पक उत्तर देऊन विरोधकाची बोलती बंद केल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छितो. पुनश्च एकदा माझ्या विटेकर जनतेला आव्हान राहील, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. अफवांचं पीक उठलेलं आहे. उमेदवार मिळत नसताना उमेदवार उभा करायसाठी एकेका माणसाला 50-50 लाख आणि कोटकोट रुपयाची ऑफर देण्यात आली. याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की आम्हाला इतकं सांगितलं, इतकं पैसे देतो, तुम्ही फक्त उमेदवारी करा. याचा अर्थच मी या ठिकाणी घेतो की फक्त पैसा आणि पैसा, पैशाच्या जीवावरच या ठिकाणी शहरामध्ये राजकारण होणार असेल तर त्याला माझी सामान्य जनता कट्टरपणे विरोध केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास बळावलेला आहे. सर्वांना वाटतं की या पुढच्याही काळामध्ये जे काय भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हनुमंतराव साहेबांच्या विचाराला गवसणी घालणारं राजकारण आत्तापर्यंत 40 वर्ष या शहरामध्ये घडलं, तेच पुन्हा घडावं अशा प्रकारची भूमिका या पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की सगळे लोक जे काय विधानसभेला नाराज झालेले, बाजूला गेलेले माणसंसुद्धा आता आपल्याबरोबर येत आहेत. अनेकांचे पक्षप्रवेश घडत आहेत. अनेक माणसं येऊन आम्हाला सांगतायत, भाऊ आम्ही तुमच्याबरोबर आहे, अजिबात काळजी करू नका, या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगलं आणि चांगलंच निकाल आलेला दिसेल, एवढे मी आत्मविश्वासाने या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा जनतेला आव्हान करतो की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला आव्हान करतो आहे, आपण सगळ्यांनी कमळाच्या चिन्हावरती या ठिकाणी मतदान करावं आणि आमच्या नगराध्यक्षासह सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्यावेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.